नमस्कार मंडळी, तुमच्या पण बाबतीत असंच होतं का? जेव्हा तुम्ही एखादी भाजी करायला जाता तेव्हा मुलांच्या आणि नवऱ्याच्या कपाळ्यावर आठ्या येतात. मंडळी, आज माझ्याही बाबतीत तसंच घडलं बरं का. एक भाजी मी करायला घेतली आणि लगेच मुलांच्या कपाळावर आठ्या. मी इथे पडवळ चिरायला घेतल्याबरोबर लगेच मुलं मला म्हणालीत, मम्मी तू ही भाजी करणार आहेस? मी म्हणाले हो, मी हीच भाजी करणार आहे. हे पण भाजी खाण्याच्या आधी जाणून तर घ्या या भाजीमध्ये काय काय आहे. या भाजीमध्ये अँटी ग्लायसिमेट मुबलक प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीरातील इन्सुलिनचा स्राव उत्तेजित करतात आणि त्यामुळे आपल्या शरीरातील साखर नियंत्रित राहते. डायबिटीससाठी ही भाजी अतिशय उत्तम आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ह्याचे फायदे कळतील. तर अशा पद्धतीने आपण पडवळ मधून चिरून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. पण ह्या बियांची सुद्धा चटणी होते बरं का मंडळी, ती आत्ता आपण करणार नाही आहोत, आत्ता आपण भाजीच करणार आहोत. पण अशा पद्धतीने बिया काढून ही भाजी छानपैकी चिरून घ्यायची आहे आपल्याला. बऱ्याचदा आपण ही भाजी करताना त्याला हळद आणि मीठ लावून ठेवतो आणि नंतर ती पा भाजी पिळून फोडणीला टाकतो. पण अशा पद्धतीने जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा त्यातलं जे पाणी असतं तेच नेमकं आपण काढून टाकतो, ज्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात आणि भरपूर व्हिटॅमिन्स असल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. तर आपण ह्या ठिकाणी कढई तापून घेतलेली आहे. तेल मात्र ह्याच्यात बेताचंच टाकायचं आहे, कारण आपण सुकी भाजी करणार आहे. सुक्या भाज्यांना जर जास्त तेल झालं तर त्या भाज्या चवीला लागत नाहीत. तर त्यामध्ये आपण मिरची घालून घेतलेली आहे, जिरं मोहरी तडतडली की, आणि मग त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे थोडासा आणि एक कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे मध्यम आकाराचा. आणि हे सगळं आता आपल्याला खूप छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ कांद्यामध्ये घातलं की कांद्यालाच खूप छान मीठ लागतं आणि मग ते सगळ्याच भाजीला मीठ लागतं. आणि ह्या अशा सुक्या भाज्यांमध्ये तर स्पेशली आधीच मीठ घालायचं असतं, तरच ते मीठ सगळ्या ह्याला लागतं. आणि आता थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आपण. हळद पण एक मिनिटभर परतून घ्यायची आहे आपल्याला. हिंग पण घालून घेतलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. हळद परतून झाली की आता आपण चिरलेली भाजी ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. एक मिनिटभर फक्त परतून घ्यायची आहे आपल्याला आणि लगेचच त्यावर झाकण घालायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त दोन मिनटं ही भाजी छानपैकी वाफवून घ्यायची आहे. या भाजीमध्ये मुळातच पाणी असल्यामुळे त्याला वेगळं पाणी घालायची गरज नसते. आपण मीठ टाकल्यामुळे आणि झाकण ठेवल्यामुळे त्याला आपोआप पाणी सुटतं. आणि ह्या भाजीमध्ये पाणी भरपूर असल्यामुळेच आपल्या शरीरातील चयापचय शक्ती जी असते ती चांगली राहते, म्हणून ही भाजी खाल्ली पाहिजे. आमसूल पण घालून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये. झाकण काढल्यानंतर परत एकदा ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. ह्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी हे घटक असल्यामुळे हृदयविकारसुद्धा ह्यामुळे होऊ शकत नाही. त्यामुळे हृदयाचा ज्यांना त्रास आहे ही भाजी त्यांनी तर नक्कीच खाल्ली पाहिजे. आणि ह्या भाजीमध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडे मजबूत राहतात. आता आपण ह्यामध्ये काहीतरी बेसिक मसाले घालून घेणार आहोत. जरा जिरेपूड घातलेली आहे आपण ह्या ठिकाणी एक चमचा, धनेपूड घालून घेणार आहोत एक चमचा, तसेच एक चमचा गरम मसाला घालायचा आहे ह्यामध्ये. हे पडवळ गावठी असल्यामुळे ह्याला चव आहे.
एक तीस ते चाळीस सेकंद आपल्याला ही भाजी फक्त परतून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आता आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. परत एकदा ही भाजी आपल्याला तीस ते चाळीस सेकंद परतून घ्यायची आहे. हे सगळे मसाले ह्या भाजीला व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून परत एकदा ही भाजी आपण झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घेणार आहोत. मंडळी, तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने साधी सिंपल भाजी कराल तर नक्कीच सगळ्यांनाच आवडणार आहे. तर टेस्टपेक्षा ही भाजी कशी गुणकारी आहे, काही भाज्या टेस्टसाठी नाही तर गुणांसाठी खाल्ल्या पाहिजे, हे जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना समजावून सांगाल तेव्हा ते नक्कीच भाज्या खातील. आता आपली भाजी चांगली वाफवून झालेली आहे. यावर कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा ही भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे. बघा मंडळी, तुमच्याशी बोलता बोलता भाजी कशी पटकन झाली हे मला कळलंसुद्धा नाही आणि मुलांनासुद्धा या भाजीचं महत्त्व कळलेलं आहे. मी पटकन जेवायला वाढ, आम्हाला खूप आवडलेली आहे ही भाजी. Like, share, subscribe.